नमस्कार मित्रांनो, मी सुशील कुमार तुमचं स्वागत करतो परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज बोलूयात आपण अमित शहाचं जे वादग्रस्त विधान होतं आणि त्याचे परिणाम पूर्ण देशामध्ये कशा पद्धतीने होत आहेत हे या मुद्द्यावर बोलणार आहोत आपण. मित्रांनो, अमित शहा फ्लो फ्लोमध्ये जे बोलले, हां, ते त्यांच्या डोक्यात आणि मनात असनच तसं बोलणं म्हणून ते तोंडातून आलं. आंबेडकर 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 नाव फॅशन झालं आहे, इतकं वेळेस घेतलं असतं नाव तर, म्हणजे जे बोलले ते वाक्य आहे ना, हे वाक्य आहे ना, नंतर जरी त्यांनी वेगळं बोललं असेल पण सुरुवात जी होती ना त्यांची बोलण्याची खूपच म्हणजे काय म्हणतात ते असं द्वेष वाटत होता त्याच्यामध्ये, त्या बोलण्यामध्ये. तर ते साफ साफ दिसू लागलं. कारण राजकारणी राजकारण करत असतील, आता विरोधी पक्ष त्यांनी लपेटमध्ये घेतलं की एक मुद्दा सापडला आहे त्यांना, पण इथं विरोधी पक्ष हे हे झालेत म्हणून त्याला मुद्दा सापडला म्हणून आंदोलन नाही करायचं, हे हे त्यांचा विषय, ते राजकारण चालत राहील. पण इथं जे बाबासाहेबांचे प्रेमी आहेत, बाबासाहेबाला जे देवाचा दर्जा देतात, बाप म्हणून संबोधल्या गेलेला आहे, मायबाप म्हणतात बाबासाहेबाला, कैवारी म्हणतात त्यांना, त्या लोकांच्या भावना किती दुखावलेल्या आहेत अशा बोलण्यामुळे. कारण तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात साहेब, साहेब तुम्ही असं बोलायला नको हवं होतं. बाबासाहेब हा राजकारणी विषय नाही आहे. बाबासाहेब हे या देशाचे हितचिंतक आहेत, राष्ट्राचे हितचिंतक आहेत, ते संविधानाचे निर्माते आहेत. तुम्ही जिथं बसलाय साहेब त्या ठिकाण त्या ठिकाणापर्यंत नेण्याचं कामही तुम्हाला बाबासाहेबांनीच केलेलं आहे. तुम्हाला जे बोलताय तिथं जे धाडस आलं आहे तुमच्यामध्ये बोलण्याचं, ते धाडसही बाबासाहेबांनाच दिलेलं आहे, त्या संविधानानंच दिलेलं आहे. तर आता सगळीकडे राजीनाम्याची मागणी होत आहे त्यांच्या साहेबाच्या, अमित शहाजीच्या. आणि खरंच अमित शहा राजीनामा देतील का? कारण एका प पत्रकाराला बोलताना पत्रकार परिषदेमध्ये असं म्हणलेत की मी राजीनामा देईल जर मल्लिकार्जुन खरगे खुश होत असतील तर मी राजीनामा द्यायला तयार आहे. तर खरोखर राजीनामा देतील का अमित शहा? माफी मागतील का देशाची? कारण आहे ना, असे वादग्रस्त विधान करणं खरंच बाबासाहेबाबद्दल म्हणजे बोल असं नाही नाही बोलायला पाहिजे हो. तुम्ही तुम्ही जाऊन तिथं बसताच त्या ज्या व्यक्तीमुळं व जे वैभव तुम्हाला जे आलेलं आहे तुमच्या जीवनाला, त्याच व्यक्तीला तुम्ही नाव ठेवताय, म्हणजे हे जास्तच खेदजनक आहे, खूपच चिंताजनक आहे. तर मला एवढं म्हणायचं आहे की जे काही असेल, जे कोणीही असेल कुठल्याही पक्षाचा, इथून पुढे बाबासाहेबाचा अपमान करण्याची कोणी हिंमत नाही केली पाहिजे. असा काही बंदोबस्त झाला पाहिजे, निदर्शने असे तगडे झाले पाहिजेत, आंदोलन तगडे झाले पाहिजेत की बाबासाहेबांचं, अरे एवढे राष्ट्राचे निर्माते आहेत आणि फक्त काय ते दलित जातीचे आहेत म्हणून त्यांचा अपमान करायचा, त्यांचं कसंही नाव घ्यायचं आणि भलत्या सलत्यालाच भला मोठा अपमा मान द्यायचा, उगाच काहीतरी दुसऱ्याच मुद्द्यावर बोलत राहायचं. अरे बाबा हो, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला बाबासाहेब कळणं फार काळाची गरज आहे. सध्या जे चालू आहे राजकारण ज्या पद्धतीने, बाबासाहेब कळणं, प्रत्येक घराघरामध्ये बाबासाहेब जाणं, बाबासाहेबांचे विचार पोहोचणं फार महत्त्वाचं आहे. बाबासाहेब एका जातीपुरते, एका समाजापुरते मर्यादित नव्हते. या बाबासाहेब या राष्ट्राचे जनक आहेत, या राष्ट्राचे, भारतात दे भारत देशाचे जनक आहेत, हे लोकांना कळलं पाहिजे. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला काय वाटतं कमेंट करा, प्रतिक्रिया द्या तुमच्या कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. मी आता इथेच थांबतो, रजा घेतो. मी भेटूयात परत एकदा अशाच एका नव्या टॉपिकमध्ये, अशाच एक नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.